Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षिस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Rahuri विधानसभा मतदारसंघात पुन्हा एकदा कमळ फुललंय. महायुतीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांनी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांचा तब्बल चौतीस हजार चारशे सत्याऐंशी मताधिक्यानं पराभव करत बाजी मारली आहे आणि राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघात तिसऱ्या वेळेस आमदार म्हणून निवडून आले आहेत. राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघात एकूण तेरा उमेदवारांनी निवडणूक लढवली आहे. मात्र खरी लढत ही महाविकास आघाडीचे उमेदवार प्राजक्त तनपुरे आणि महायुतीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांच्यामध्येच झाली आहे. विशेषतः कर्डिले यांनी राहुरी परिसरामधील तनपुरेंच्या बालेकिल्ल्यात मुसंडी मारत तनपुरेंपेक्षा पाच हजारानं अधिकची मतं मिळवली आहेत. परिणामी कर्डिलेंचा विजय सुकर झाला. राहुरीकरांनी दिलेले मताधिक्य तसेच नगर आणि पाथर्डी परिसरामधील मतदारांनी भरभरून दिलेली मतं यामुळे कर्डिलेंना विजयी मताधिक्य मिळवता आलंय. राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये कर्डिले आणि तनपुरे यांच्यामध्ये आरोप आणि प्रत्यारोपांच्या मोठ्या फैरी झडत होत्या. गुंडगिरी, दहशत आणि दडपशाही असे आरोप देखील होत. विकास कामांच्या बळावरती दोन्हीकडून आमदारकी मिळवण्यासाठी प्रयत्न झाले आहेत. माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी मागील अडीच वर्षांच्या मंत्रिपदाच्या काळामध्ये केलेली विकास कामं तसेच विरोधी पक्षामध्ये राहून देखील शासनाकडनं निधी मिळवत राहुरी परिसरासह मतदारसंघामध्ये विकास कामं केल्याचं दाखवून दिलं होतं. तर कर्डिले यांनी महायुतीची सत्ता येताच शासनाच्या योजनांच्या मार्फत घरोघर जाऊन प्रचार यंत्रणा राबवली होती. राहुरीकरांनी मात्र कर्डिले यांच्याच पारड्यामध्ये आपली मतं टाकली आहेत. आज मतमोजणीच्या दिवशी पहिल्या फेरीपासूनच कर्डिले आघाडीवरती राहिलेत. राहुरी शहर आणि बारागाव नांदूर गट वगळता इतरत्र सर्वच ठिकाणी तनपुरेंपेक्षा कर्डिलेंनीच अधिक मताधिक्य घेत वांबोरीपर्यंत पाच हजारांपेक्षा जास्त मतं घेतली आहेत आणि नगर आणि पाथर्डी भागामधील मतदारांनी जवळपास तीस हजारांचा मताधिक्य दिलाय. त्यामुळे जवळपास पस्तीस हजारांच्या फरकानं शिवाजीराव कर्डिले यांचा विजय झाला. विजयानंतर आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी मतमोजणीच्या ठिकाणी येऊन मतदार आणि कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्यात. यावेळी कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला आणि राहुरी कॉलेजपासनं नगर मनमाड राज्य महामार्गावरनं फटाक्यांची आतिषबाजी आणि गुलालाची उधळण करत मिरवणूक काढली आहे. त्यानंतर शहरामधनं शनी चौकापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघामधील महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पहिली प्रतिक्रिया एकच आहे का हा जो काही विजय माझा नसून हा हिंदुत्वाचा विजय आहे असं म्हणलं तरी अवघड होणार नाही. हिंदूंनी फार मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलं, मदत केली, म्हणून खरं वास्तविक पाहता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लीड भेटण्याचं काम केलं. छोट्या माणसापासून तर मोठ्या माणसापर्यंत, तरुण असतील, ज्येष्ठ असतील, वयोवृद्ध असतील किंवा असणाऱ्या आमच्या मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणी असतील, यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य करण्याचं काम केलं. आणि प्रत्येकाने एकच गोष्ट समजून घेतली का मीच विधानसभेचा उमेदवार आहे, या भावनेतून प्र मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येकाने प्रत्येकाच्या परीने, कोणाचा नातेवाईक असेल, कोणाचा मित्र असेल, कोणाचे वेगळ्या प्रकारचे संबंध असतील, असे प्रत्येकाने प्रत्येकापर्यंत पोहोचलेत. म्हणून माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाचा खऱ्या अर्थाने हा मोठा विजय झाला. आणि या विजयाच्या सर्व जनतेच्या मनापासून आभार, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि किती कदाचित मला असं वाटतं धन्यवाद दिले तरी कमी पडतील, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येकाने सहकार्य, कुठल्याच प्रकारची अपेक्षा न ठेवता, अपेक्षा न करता, किंवा कर्डिले साहेब सांगतील मग मी कामाला लागेल, मग मी लोकांपर्यंत जाईल, अशी कुठल्याच प्रकारची अपेक्षा न ठेवता ज्याच्या त्याच्या परीने फिरण्याचं काम केलं. आणि हिंदुत्वाचा मुद्दा फार मोठ्या प्रमाणामध्ये कामाला आला. तरुण मुलांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली, प्रत्यक्ष ही निवडणूकच जनतेने हातामध्ये घेतली, म्हणून हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विजय खऱ्या अर्थाने पाहायला मिळायचं काम झालं. महायुतीचे जे जे कार्यकर्ते असतील, मी आता कोणाचं नाव घ्यावा असा माझ्यापुढं प्रश्न निर्माण झाला. कदाचित चुकून हुकून जर कदाचित एखाद्याचं नाव राहिलं तर ते नाराजी व्यक्त करण्याची शक्यता नाकारता येणार नाही. महायुती असन, घटक पक्षाचे जे काय प्रमुख नेते असतील, यांनी सगळ्यांनीच स सहकार्य करण्याचं काम केलं. विशेष करून आमच्या राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांनी पहिल्या यादीमध्येच मला भारतीय जनता पार्टीची उमेदवारी दिली आणि त्यांना तेवढा विश्वास होता, खात्री होती का राहुरी मतदारसंघामधून कर्डिले विजय होतील, या भावनेतूनच मला मदत करण्याचं काम केलं. आणि त्यांनी नेहमीच मला दोन हजार चौदाला मुख्यमंत्री असताना दोन हजार एकोणीस दोन हजार चौदापासून तर एकोणीसपर्यंत विकासाच्या कामाला मोठी साथ दिली, सहकार्य केलं. आणि आज हा विजय केवळ विकासाच्या आणि त्यांच्यामुळं पाहायला मिळण्याचं काम निश्चितपणे होत आहे. म्हणून आता राज्याचे भारतीय जनता पार्टीचे नेते आणि देशाचे नेते त्यांचेसुद्धा मनापासून आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
राज्यात देखील महायुतीचं सरकार आलंय, मंत्रिपदाची संधी मिळेल.
आता हा निर्णय जे आता नेते मंडळी असतील, राज्याचे असतील, देशाचे असतील, ते निर्णय घेतील. पण मला वाटतं त्याचं कारण असं आहे की आता निवडणूक लागल्यापासूनच राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाच्या जनतेची अपेक्षा एकच आहे. आता अनेक वेळाला संधी दिली, परंतु सर्वसामान्य जर माणसा व्यक्तीला जर स आपण संधी जर दिली तर जिल्ह्यामध्ये नक्की निश्चितपणे त्याचा फायदा भारतीय जनता पार्टीला होईल, हे मी आपल्याला सांगू इच्छितो.
वाटत तर काहीच नाही, विजय निश्चित झालेला आहे, गुलाल तर घेतलेलाच आहे. पण एक सांगू इच्छितो, स्वर्गीय शिवाजीराजे गाडे पाटील यांच्यामुळे दोन हजार नऊ दोन हजार चौदा शिवाजीराव कर्डिले साहेब आमदार झाले होते. आणि मागच्या वेळेस जी पंचवार्षिक झाली त्या पंचवार्षिकला मी तनपुरेंसोबत होतो, त्याच्यामुळे तनपुरेंचा विजय त्या ठिकाणी झाला. आणि राजू शेटे आमचे दैवत, धनराज गाडे, राजूभाऊ शेटे, भास्कर गाडे, असे म्हणजे शेतकरी मंडळ माझ्यासोबत नाही, अशा टीका टिप्पणी खूप झाल्या होत्या. पण साहेबांचा विजय करण्यात आम्ही त्याच्याशी का त्या कारणीभूत त्या ठिकाणी आहे. आणि साहेबांनी पण आत्तापर्यंत जे जे भाषणं केली त्या ठिकाणी माझ्या वडिलांचा, माझा, राजूभाऊ शेटे, शिवाजीनाना सागर, भास्करराव गाडे यांचा उल्लेखच त्या ठिकाणी केलेला आहे. शेतकरी मंडळ असं कोणाचं नाही, ते माझ्या बापाचं आहे. आणि त्या मंडळाचा अध्यक्ष कोणी होण्याचं कारण नाही, त्याचा अध्यक्ष धनराज शिवाजीराव गाडे, रक्ताचा वारसदार म्हणून मी बोलतो. यापुढे राजकारणात काय दाखवायचं, कोणाची कशी जिरवायची आणि कोणाचं कसं हे करायचं ते आम्ही ठरवू शेतकरी मंडळ. धन्यवाद.
मी बुऱ्हाणनगर सरपंच रावसाहेब कर्डिले. आज एवढा आनंद होतो आम्हाला का हा निकाल एवढा अनपेक्षित घडला आहे का त्या लंकेला वर बी चान्स नाही, आपल्या हे प्राजक्त तनपुरेला वर बी चान्स नाही आणि खाली बी चान्स नाही. एवढा मोठा आमचा विजय निश्चित झाला आहे आणि पस्तीस छत्तीस हजारांनी आम्ही निव साहेब निवडून आलेत.
आज खऱ्या अर्थाने धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विजय झालेला आहे. आमचे सर्वसामान्यांचे नेते शिवाजीराजे कर्डिले साहेब हे आज निवडून आले, याचा आम्हाला सर्व नगर पाथर्डी राहुरी विधानसभा मतदारसंघातील सर्व सर्वसामान्य कार्यकर्त्यांना अभिमान आहे. दीनदुबळ्यांचे सर्वसामान्यांचे नेते म्हणून त्यांची ख्याती आहे. जे आजारपणालाही कधी न झुकलेले, सर्वांशी सर्वांच्या कामासाठी निगडीत राहिलेले असं नेतृत्व आज त्यांना आमदारकीची संधी मिळाली आणि ते मंत्रिपदी लवकरच विराजमान होतील. जय श्रीराम.
काय वाटतंय बोला.
आज आमच्या कर्डिले साहेबांचा जो जनसंपर्क आहे आणि सकाळचा जो जनता दरबार भरतोय, त्यांनी हे दाखवून दिलंय की आमचे कर्डिले साहेब हे लोकनेते आहेत. किती जरी तुम्ही मामाकडून पैसा आणला, किती जरी तुम्ही पैसा वाढला, त्याचा उपयोग काही झाला नाही. कारण की तळागाळात आणि घराघरात पोहोचणारे आमचे नेते शिवाजीराव कर्डिले साहेब. आणि मी खास करून मुस्लिम मतदारांचं सुद्धा खास करून जास्त अभिनंदन करतो की त्यांनी भरघोस आम्हाला मतदान केलं आणि साहेबांना एकतर्फी विजय निवडून दिला. आणि जे म्हणत होते आम्हाला ते आमच्या नगर जिल्ह्याचे खासदार साहेब आहेत, घाटाखालचं आम्ही बघतो, घाटाखालचं वर करतो. तुम्हाला एकच सांगतो की घाटाखाली पण शिवाजीराव कर्डिले साहेब आहेत आणि घाटावरती पण आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब आहेत. आणि एवढं सांगतो की सगळ्यांचा नाद करा, पण आमच्या कर्डिले शिवाजी साहेबांचा निवारण करू नका. एकच सांगतो निलेश लंके साहेबांना, सगळ्यांचा नाद करा पण आमच्या शिवाजीराव कर्डिले साहेबांचा नाद करू नका. आणि एवढं बोलून मी आमच्या साहेबांना आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा आम्ही राहुरीमध्ये भगवा झेंडा फडकवलेला आहे. जय श्रीराम. जय.
हा विजय खऱ्या अर्थाने हिंदुत्वाचा आणि लाडक्या बहिणींचा विजय झालेला आहे आणि त्यातली त्यात कर्डिले साहेबांनी सर्वसामान्य माणसाला नेहमीच साथ दिल्यामुळं सर्वसामान्य माणसांनी कर्डिले साहेबांना निवडून दिलेलं आहे. त्यामुळे हा विजय झाला म्हणजे कर्डिले साहेबांचा विजय असून त्यामध्ये लाडक्या बहिणी आणि हिंदुत्वाचा खऱ्या अर्थाने विजय झालेला आहे. यापुढे असाच विजय होणार आहे आणि होत राहणार आहे, ना भूतो ना भविष्य. जय श्रीराम.
तुम्हाला काय वाटतं बोला.
माननीय शिवाजीराव कर्डिले साहेब हे ग्रामीण भागातील गोरगरिबांचे कैवारी आणि गोरगरिबांसाठी सत्ता नसताना रात्रंदिवस पाच वर्षे काम केलं, त्याचा हा सत्याचा विजय कर्डिले साहेबाच्या या ठिकाणी झालेला आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.